मसाला वांगी रस्सा बघा ना किती भारी दिसतोय. दिसताना जरी भरली वांगी दिसत असली तरी मसाला वगैरे न भरता हा रस्सा तयार होतो. चवीला पण मस्त लागतो. वांग्याच्या प्रकारांमध्ये काही वेगळं ट्राय करायचं ना तर ही पद्धत करून बघा, खूप सोपी आहे. चला करूया मसाला रस्सा वांग. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत अशी मसाला वांग्याचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. खूप खूप मस्त लागतो चवीला सुद्धा आणि करायला सुद्धा तितका सोपा आहे. भरली वांगी खरं तर आपण याला नाही म्हणू शकत, कारण याच्यामध्ये आपण मसाला भरत नाही, पण दिसायला मात्र तो भरल्या वांग्यासारखाच असतो. आपोआपच तो मसाला त्या वांग्यामध्ये जाऊन बसतो. खूप भारी लागतो. मुख्य म्हणजे करायला फार सोपा आहे, मसाला वगैरे असं भरत बिरत बसण्याची गरज नाही. थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण चवीला तुम्हाला जर वांग्याच्या प्रकारात काही असं वेगळं खायचं असेल ना तर ही रेसिपी एकदा करून बघा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघू. तर इथं आपण वांगी आधी परतून घेणार आहोत. तर आपल्याला वांगी परतून घ्यायची आहेत, त्यासाठी इथं मी पाव किलो काटेरी वांगी घेतलेली आहेत. वांगी चांगली कोवळी बघून घ्यायची आणि त्यासाठी थोडंसं मीठ लागेल आणि थोडं तेल लागणार. आता वांग्याच्या वाटणासाठी अगदी एक साधं सोपं वाटण लागतं, त्यासाठीचं साहित्य बघू. याच्या वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर. आता बघूयात भाजीसाठी काय साहित्य लागणार आहे. तर आपण घेतली अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडीशी कढीलिंबाची म्हणजे कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलाय, एक टीस्पून मिरची पावडर, दोन टीस्पून कांदा लसूण मसाला किंवा कुठलाही मसाला वापरू शकता, एक टीस्पून धनेपूड, दोन ते तीन टेबलस्पून भाजलेल्या तांदळाचा जाडसर कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता मला प्रत्येक पदार्थ सुरीने कापायची सवय, पण नाही माहिती का वांग आणि शेवग्याची शेंग कापायची असेल की आपसूकच विळी माझ्या हातात येते. मला वांग असं सुरीने कापता येत नाही, म्हणजे जेव्हा भरलं वांग करायचं असतं ना तेव्हा, तर तुम्ही सुरीने कट करू शकता. तर कोवळी वांगी आहेत तरीसुद्धा वांग्याचं अर्ध देठ आपल्याला काढायचं आहे. याचे जर काटे नको असतील ना तर काटे पण थोडे थोडे काढून टाका. शक्यतो काटे काढायचेच, कारण शिजल्यानंतर सुद्धा काटा टोचू शकतो. आणि वांग्याला मध्ये चीर देऊन घ्यायची, आपण भरल्या वांग्याला करतो ना तसं. आतून एकदा चेक करायचं कीड वगैरे नाही आहे ना. तर वांगी एकदम छान कोवळी कोवळी आहेत, पाण्यामध्ये टाकून ठेवूया आणि उरलेली वांगी आपण अशीच कापून घेऊ.
तर वांगी कापून झालेली आहे, तिला पाण्यात ठेवायचं म्हणजे ती काळी पडत नाहीत. आता आपल्याला याचं करायचं आहे वाटण. तर वाटणासाठी फार काही नाही लागत, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यात घेऊयात लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचा किस. तुम्ही इथं ओलं खोबरं वापरलं तरी पण चालेल. आता याला पाणी न घालता जाडसर वाटू. तर हे बघा आपलं वाटण तयार झालं. तर आता वाटण तयार झालंय. वांगी मी पाण्यातनं चांगली निथळून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मी मीठ घेतलंय. अगदी बोटाला थोडंसं मीठ घ्यायचं आणि या वांग्यांना आतनं चोळून लावायचं. याने काय होतं, वांगी आतून अळणी लागत नाही. बऱ्याचदा बघा वांग्याचा मसाला मसाला आपण खातो पण मुलं वांगं खात नाहीत, कारण ते थोडंसं अळणी लागतं, अख्खं वापरतो ना आपण त्यामुळं. तर अगदी फक्त मिठामध्ये बोट बुडवायचं आणि वांग्याला आतून लावून घ्यायचं. फक्त पाणी व्यवस्थित निथळून घेतलं पाहिजे. तर सगळ्या वांग्याला आपण मीठ चोळून घेतलंय. तर आपण वांग्याला मीठ लावून घेतलं. भाजी करायची आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवू. आता आपण लगेच भाजी करायची नाही, तर ही वांगी आधी थोडीशी तेलामधनं परतून घ्यायची. बरेच जण अगदी वांगी तळून पण घेतात, पण त्याची गरज नाही आहे. आपण काय करूयात, कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे साधारण एक तीन चमचे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये आपल्याला ही वांगी सोडायची. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि वांगी असे हलके हलके डाग येईपर्यंत फ्राय करायचे. तर वांगी अशी मी एक तीन चार मिनटं फ्राय केली. तुम्ही बघा याच्यावर असे डाग आलेले आहेत. वांगी काढून घेऊया. तर वांगी आपण या तेलामध्ये फ्राय केली. पुन्हा मी एक चमचाभर तेल घातलंय. तेल चांगलं तापून द्यायचं आणि आता फोडणी करू. तर तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, आता घालूया जिरं, हिंग, चिरलेला कांदा आणि कढीलिंब म्हणजे कढीपत्त्याची पानं. आता याला कांदा असा मऊसर होईपर्यंत परतून घेऊ. तर कांदा मस्त परतलाय. आता यामध्ये घालूयात तयार केलेलं वाटण. तुम्हाला जर वाटलं की वाटण खूप जास्त आहे तर कमी करू शकता. टोमॅटो पण याच वेळी घालूयात. थोडंसं मीठ मी इथं घालतेय म्हणजे टोमॅटो लवकर परतला जातो. आणि याला पुन्हा चांगलं परतून घेऊ. एक दोन तीन मिनिटं परतायचं. तर वाटण आणि टोमॅटो चांगलं परतलंय. टोमॅटो असा मऊसूद झालाय. आता यामध्ये घालूया हळद, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला, किंवा तुमच्याकडे तुम्ही जो कोणता मसाला वापरता तो मसाला घालायचा. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले जळत नाहीत आणि चांगले शिजले जातात. हे मसाले आता या तेला याच्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत, जोवर याला तेल सुटत नाही. तर हे बघा मसाले पाणी घालून थोडेसे परतले, मस्त तेल सुटलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि यामध्ये घालायची आहेत फ्राय करून घेतलेली वांगी.
चवीप्रमाणे मीठ घालू आणि याला या मसाल्यासोबत एक दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. वांगी मसाल्यासोबत दोन मिनिट परतली, गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकून याला अगदी एक दोन मिनिटांची वाफ द्यायची. तर एक दोन मिनिटं मस्त वाफ बसली आहे. मसाले या वांग्यांमध्ये चांगले मुरले जातात. याला एकदा मिक्स करूया आणि आपण याचा रस्सा करतोय त्यामुळे यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. गार पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीची चव बिघडते. तर तुम्हाला जसा रस्सा घट्ट पातळ हवा आहे त्याप्रमाणे पाणी वाढवा. तर हे बरंच घट्ट आहे, मी अजून थोडंसं पाणी घालते. तर इथं मी साधारण दीड कप पाणी घातलं असेल. मीठ आपण आधीच घातलेलं आहे. गॅस मोठा करूयात. आता यामध्ये घालूयात भाजलेल्या दाण्याचा कूट, धणेपूड. धणेपूड जरूर वापरायची आहे, भाज्यांना चव चांगली येते. याला मिक्स करायचं आणि याला एक उकळी आणायची. तर आता या रश्श्याला बघा मस्त उकळी आलेली आहे आणि रंग पण मस्त आलाय. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. याच्यावर अर्धवट झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि याला वांगी शिजेपर्यंत किंवा साधारण एक पुढे पाच ते सहा मिनिटं असंच ठेवून देऊ. फक्त मध्ये मध्ये हलवून घ्या म्हणजे वांगी एकसारखी शिजली जातील. एक पाच सहा मिनिटं आपण याला अर्धवट झाकून शिजून दिलं. आहा, आणि हे बघा मस्त वांग्याचा रस्सा आपला तयार झालाय. वांगीसुद्धा चांगली शिजलेली आहेत. वांगी ना काही जणांना अशी एकदम गाळ शिजलेली आवडतात, पण मला खूप गाळ आवडत नाही. अख्खं असं वांगं पण ते शिजायला हवं. वांगी व्यवस्थित शिजलेली आहेत. देठ हलकंसं कडक असावं, खूप एकदम मऊ मऊ नाही करायचं, म्हणजे जर तुम्हाला आवडत असेल तर. आता सगळ्यात शेवटी यावर घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करू. तुम्हाला जर चिंचगुळाची हवी असेल तर सगळ्यात शेवटी चिंचेचा कोळ घाला आणि जेव्हा आपण धनेपूड वगैरे घालतो तेव्हा थोडासा गूळ घाला. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चमचमीत अशी मसाला वांगी रस्सा कसा करायचा ते बघितला. खरं तर याला भरली वांगी म्हणू शकत नाही, कारण ही नुसती दिसतात भरलेली, पण हा मसाला असा आपण मीठ लावून जेव्हा वांगी परततो आणि मसाला त्याच्यामध्ये हळूहळू थोडासा मुरतो ना, खूप मस्त लागतात चवीला. भरल्या वांग्यापेक्षा काही वेगळं करायचं असेल, पाहुणे आल्यावर वांग्याचा काही नवीन प्रकार करायचा असेल तर ही रेसिपी करून बघा, खूप मस्त लागते. वांगी आधी परतून घेतो ना, त्यामुळे तिची त्याची चव एक वेगळीच येते. करून बघा, मस्त भात असेल, चपाती असेल, भाकरी असेल, कशाबरोबर पण भारी लागते. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.